प्रभाग क्रमांक बावीस येथील नागरिकांना पायाभूत व अत्यावश्यक ठरणाऱ्या विकास कामांना प्राधान्य देत सर्वाधिक निधी विकास कामासाठी आपण आणला, असे विचार सोलापूर महानगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गटनेते तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी मांडले. प्रभाग क्रमांक बावीस येथील चौतीस लाख एक्केचाळीस हजार खर्चित रस्ते कामाचा लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी अनेक मान्यवर व त्याचप्रमाणे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेश गायकवाड यांनी आभार मानले.
नगर सोसायटी अंतर्गत परिसर या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला आणि या भागातील आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी, आमचे मार्गदर्शक मलंग शेठ, त्याच पद्धतीनं माझे गुरुवर्य अंकुशराव सर, या भागासाठी आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विजय अण्णा तळभंडारे, संजू बडंगे, सिद्धार्थ फडतरे, रमेश गणाते, मोहिद्दी मोहिनुद्दीन भाई पटेल, काजी शेख साहेब, रियाजभाई शेख, मलंग शेठ, हाजी मलंग शेठ, गीताताई वजेरी, नन्नूमिया शेख रसूल हॉटेलचे, खाजाभाई कुडलेभाई, नूर अहमदभाई शेख, अजितभाई शेख, अशफाक पुजारी, राजश्रीताई देवपल्ली, दिव्याताई रणखांबे आणि या भागातील सर्व आमचे ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सहकारी आणि माझ्या माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय तुम्हा आम्हा सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब, या भागाचे विद्यमान आमदार सुभाष बापू देशमुख, या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहकार्यातून, यांच्या सूचनेतून सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या निधी अंतर्गत या रस्त्याचा साठी जवळपास चौतीस लाख एक्केचाळीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलं आणि या रस्त्याचा आज लोकार्पणाचा कार्यक्रमासाठी ही सर्व मंडळी उपस्थित होते. गेले अनेक वर्ष या ठिकाणी अंकुशराव सर असतील, मलंग शेठ असतील, या भागातील अनेक आता नदीमबाई असतील, सर्व आमचे सहकारी असतील, वारंवार मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही या रस्त्याच्या संदर्भातली समस्या वारंवार सांगत होते. या ठिकाणी पाण्याच्या संदर्भातली पण समस्या, ड्रेनेजच्या संदर्भातली पण समस्या त्यांनी सांगितलं आणि आताच ब-, अ, नदीम शेठ, मलंग शेठचे चिरंजीव वसीमभाईंनी पण सांगितलं की गार्डनचा पण प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. मी निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो, येणाऱ्या कालखंडामध्ये सोलापूर महानगरपालिका असेल आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या दोघांच्याही माध्यमातून त्या गार्डनचा डेव्हलपमेंटचा जो प्रश्न आहे तेही निश्चितपणे सोडवू. आणि मागच्या कालखंडामध्ये या सर्व भागातील नागरिकांचा आमच्यावर भरभरून आशीर्वाद आणि प्रेम होतं आणि पुढच्या काळात देखील आपला आशीर्वाद आणि प्रेम असाच आमच्या पाठीशी राहावा असा आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी लोकार्पण झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.